नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बोरबन बिस्किटाचा केक बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, तर अगदी झटपट असे तयार होणारा बोरबन बिस्किटाचा केक कसा बनवायचा ते सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्वात अगोदर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बोरबन बिस्किटाचा केक बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे दहा दहा वाले बोरबन बिस्किटाचे तीन पॅकेट घेतलेले आहेत. ते आपल्याला ह्या पद्धतीने फोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. तर सर्व बोरबन बिस्किट इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आपल्याला त्याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये मी ते दोन चमचे साखर घालून घेतलेले आहे व आपल्याला त्याची पावडर ह्या पद्धतीने तयार करायची आहे. तर इथे बघू शकता सर्व बिस्किटांची पावडर मी इथे भांड्यामध्ये तयार करून बाजूला काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी दूध घालायचे आहे. तर इथे दूध मी ते थंड दूध घातलेले आहे. ह्या पद्धतीने दूध घातल्याच्या नंतर आपल्याला बिस्किटांमध्ये हे व्यवस्थित असे हे सर्व गुठळ्या फोडून घ्यायचे आहेत व एकसारखे आपल्याला हे फेटून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीचे बिस्किटाचा आपले केक बनवण्यासाठी बेटर बनवून तयार झालेले आहे. तर मी हा केक कुकरच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कुकरमधला एक डब्बा घेतलेला आहे. त्याला आपल्याला सर्वात अगोदर खाली तेल लावून घ्यायचे आहे. या पद्धतीने सर्व कुकरच्या डब्याला तेल लावून झाले की त्यामध्ये आपल्याला त्या आकाराचं एक बटर पेपर घालून घ्यायचा आहे व बटर पेपरलाही आपल्याला वरच्या बाजूने छान असे तेल लावायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपण हे प्रोसेस केली तर आपला केक जो आहे तो डब्याला चिटकणार नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण डब्याला तूप लावून घेतलेले आहे. त्यामध्ये मी ते एक इनोचे पॅकेट घेतलेले आहे. इनोचे पॅकेट आपल्याला फोडून हे तयार केलेल्या बिस्किटाच्या केकच्या बेटरमध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आहे व त्यामध्ये एक दोन दुधाचे थेंब घालून हे छान आपल्याला फेटून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी लगेच हे इनोचे पॅकेट केकमध्ये घालून घेतलेले आहे. ह्या पद्धतीने छान फेटून घेतलेले आहे. आपल्याला फेटताना एकाच बाजूने फेटायचे आहे व आपल्याला जेवढे जास्त आपण फेटेल तेवढे आपला केक छान असा फुलतो. त्यासाठी आपल्याला जास्त वेळ हे फेटायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी पाच मिनिट हे छान बेटर फेटून घेतलेले आहे. छान बेटर फेटून झाल्याच्या नंतर आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये लगेच हे घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला लगेच मी कुकरच्या डब्यामध्ये हे घालून घेतलेले आहे व आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये घातलेले सर्व बेटर आहे ते हाताने दोन तीन वेळेस आपल्याला ह्या पद्धतीने खाली टॅप करून घ्यायचे आहे. म्हणजे जेणेकरून कुकरच्या डब्यामध्ये बाजूला जी शिल्लक राहिलेली हवा असते का ते बाहेर येईल, म्हणजे आपला का केक जो आहे तो फुलायला मदत होते. त्यासाठी आपल्याला सर्व हा कुकरच्या बाजूने आपल्याला हे बेटर छान पसरून घ्यायचे आहे व दोन तीन वेळेस आपल्याला हाताने हे कुकरचा डब्बा छान टॅप करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने दोन तीन वेळेस मी हा कुकरचा डब्बा हाताने छान टॅप करून घेतलेला आहे. टॅप करून घेतल्याच्या नंतर आपल्याला लगेच गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. मी हा केक कढईमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर कुकर वापरू शकता किंवा काही तुमच्याकडे जे भांडे असेल ते तुम्ही त्यामध्ये केक तयार करून घेऊ शकता. तर इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये मी इथे स्टँड ठेवले आहे, त्यावर आपल्याला हा केकचा डब्बा ठेवून घ्यायचा आहे व झाकण ठेवून आपल्याला हा एकदम गॅस कमी करायचा आहे व कमी गॅसवर आपल्याला हा पंचवीस ते तीस मिनिट केक छान हा होऊन द्यायचा आहे. तर बघू शकता इथे तीस मिनिटानंतर केक आपला छान फुललेला आहे. तर इथे चाकू घालून मी पाहिलेला आहे, तर चाकूला न चिटकता छान अगदी आपला इथे केक छान फुललेला आहे. तर ह्या पद्धतीने केक आपला छान तयार झाला की चाकू आपल्याला इथे डब्याच्या सर्व कडा बाजूने घालून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने केकला आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता ह्या पद्धतीने केक मी इथे ह्या केकच्या पॅनवर घालून घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीने घालून घेतल्याच्यानंतर डब्याला आपल्याला वरच्या बाजूने ह्या पद्धतीने दोन तीन वेळेस टॅप करायचा आहे, म्हणजे आपला केक जो आहे तो डब्याला चिटकणार नाही व सहजपणे बाहेर निघेल. तर बघू शकता मस्त असं मी ते केक बाजूला काढून घेतलेला आहे. तर आपल्याला केकच्या वरचा बटर पेपर जो आहे तो अगदी अलगद हाताने बाजूला काढून घ्यायचा आहे. तर सहजपणे हा बटर पेपर ही आपला बाजूला निघतो. तर ह्या पद्धतीने सर्व बटर पेपर जो आहे तुम्ही केकचा बाजूला काढून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्यावर पाहिजे तशा पद्धतीचे डेकोरेशन करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आवडते त्या पद्धतीचे तुम्ही डेकोरेशन करून घेऊ शकता. तुम्ही ह्याच्यावर चोको चिप्स किंवा कॅडबरी घालून हे तुम्ही हे ह्या पद्धतीचं डेकोरेशन करू शकता किंवा जेम्स घालून तुम्हाला आवडेल ते डेकोरेशन तुम्ही ह्या पद्धतीत सिंपल डेकोरेशन करू शकता. तर इथे मी बोरबन बिस्किट घेतलेले आहे. बोरबन बिस्किटाचेच मी इथे तुम्हाला डेकोरेशन करून दाखवणार आहे. तर इथे मी थोडे चॉकलेट सिरप घेतले आहे. चॉकलेट सिरप असे ह्या पद्धतीने बोरबन बिस्किटाला लावून घेतलेले आहे. केकच्या सर्व बाजूनी ह्या पद्धतीने छान मी लावून घेणार आहे. तर तुम्हाला आवडते त्या पद्धतीचे तुम्ही डेकोरेशन करून घेऊ शकता. तर इथे सर्व इथे केकच्या बाजूने मी ही बोरबन बिस्किट लावून घेणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि छान सिंपल असं केक आपल्या इथे बनवून तयार होणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने सर्व केकच्या बाजूने मी बोरबन बिस्किट लावून घेतलेले आहे. तुम्हाला ज्या पद्धतीचे डेकोरेशन आवडते त्या पद्धतीचे डेकोरेशन तुम्ही केकला करून घेऊ शकता. तर मी इथे केकच्या सर्व बाजूने बोरबन बिस्किट लावून घेतलेले आहे. तर मी आता केकच्या वरच्या बाजूला इथे चॉकलेट लावून घेणार आहे. तर इथे मी दोन डेअरी मिल्क चॉकलेट घेतलेले आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे व चॉकलेट सिरप लावून इथे केकच्या वरच्या बाजूने मी ठेवून घेणार आहे. तर तुम्हाला पाहिजे तसं पद्धतीचे तुम्ही केकला डेकोरेशन करून घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे चॉकलेट सिरप आहे. चॉकलेट सिरपला मी इथे चॉकलेट लावून घेतलेले आहे व ह्या पद्धतीने चॉकलेट सिरप लावून इथे केकच्या वरच्या बाजूने मी ही सर्व चॉकलेट छान गोल आकारात अशी ठेवून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने इथे चॉकलेट मी केकच्या वरच्या बाजूला ठेवून घेतलेले आहे. चॉकलेट सर्व आपले इथे केकच्या वरच्या बाजूला ठेवून झाल्याच्या नंतर मी इथे थोडेसे शुगर बॉल घेतलेले आहे. शुगर बॉल मी इथे केकमध्ये घालून घेणार आहे. तर हे खाण्याचे शुगर बॉल आहेत, तर तुम्हाला हे केकच्या शॉपमध्ये तुम्हाला नक्की भेटून जातील. तर ह्या पद्धतीने थोडेसे शुगर बॉल घालून घेतले आहे, त्यामुळे आपला केक दिसायला खूप छान दिसतो व मी ही केक मुलांसाठी बनवणार आहे, त्यासाठी मी ते चॉकलेटचा वापर केलेला आहे. आणि हा केक जो आहे तो बिस्किटांपासून बनवलेला आहे, त्यामुळे हा खाण्यासाठी अगदी छान व मुलांच्या आवडीचा आहे. तर बघू शकते मी इथे थोडेसे जेम्स घेतलेले आहे. जेम्स मी इथे केकच्या वरच्या बाजूने ह्या पद्धतीने गोल आकारात असे ठेवून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे जेम्सचे छोटेसे थोडेसे डेकोरेशन करून घेतलेले आहे. तर तुम्हाला अगदी आवडते त्या पद्धतीचे तुम्ही इथे डेकोरेशन करून घेऊ शकता. तर बघू शकते इथे मी थोडेसे शुगर बॉल, जेम्स व चॉकलेट घालून घेतलेले आहे. तर ह्या पद्धतीचे सिंपल मी ते डेकोरेशन करून घेत आहे. तुमच्याकडे चॉकलेट तुम्ही फक्त वितळून चॉकलेट केकच्या वरच्या बाजूला टाकून घेतले व त्यावर जेम्स टाकले तरी त्या पद्धतीचे डेकोरेशन छान दिसते. त्या पद्धतीचे तुम्ही डेकोरेशन करून घेऊ शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्त मी ते डेकोरेशन करून घेतलेले आहे. तर अगदी तुम्हाला आवडते त्या पद्धतीचे तुम्ही इथे डेकोरेशन करून घेऊ शकता व कमी साहित्यात तुम्हाला ज्या पद्धतीचं डेकोरेशन करायला आवडते त्या पद्धतीचे तुम्ही डेकोरेशन करून घेऊ शकता. तर ते बघू शकता मी आणखी थोडेसे शुगर बॉल घालून घेतलेले आहेत. तर यावर मी इथे थोडेसे आता चॉकलेट सिरप घालून घेणार आहे. तर इथे केकच्या वरच्या बाजूने ह्या पद्धतीने सर्व चॉकलेटवर ह्या पद्धतीचे चॉकलेट सिरप घालून घेतलेले आहे. तर मुलांना जास्त प्रमाणात चॉकलेट आवडते, त्यामुळे मी ह्यामध्ये थोडा चॉकलेटचा वापर जरा जास्तच केलेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने अगदी मस्त छान असा इथे आपला बोरबन बिस्किटाचा चॉकलेट केक बनवून तयार झालेला आहे. तर सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे व बोरबन बिस्किटाचा केक आपल्याला चवीला एक नंबर असा लागतो. तर बघू शकता मस्त अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला बोरबन बिस्किटाचा चॉकलेट केक बनवून दाखवलेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा व तुम्ही ह्या पद्धतीचा कमी साहित्यामध्ये कमी खर्चांमध्ये ह्या पद्धतीचा बोरबन बिस्किटाचा चॉकलेट केक नक्की बनवा, मुलांनाही खूप आवडेल. तर तुम्हाला अशाच नवनवीन खमंग रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तेवढे सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.